आज आपण बोलणार आहोत एका जागतिक संकटाबद्दल, ज्याने जगातील सर्वात मोठी अर्थव्यवस्था असलेल्या अमेरिकेला हादरवून टाकलंय. अमेरिकेवर कर्जाचा डोंगर उभा राहिलाय. जगाची अर्थव्यवस्था नियंत्रित करणाऱ्या अमेरिकेवर 37 ट्रिलियन डॉलरपेक्षाही जास्त कर्ज आहे. याचा परिणाम केवळ अमेरिकेवरच नाही, तर जागतिक अर्थव्यवस्थेवरही होऊ शकतो. चला जाणून घेऊया या कर्जाच्या संकटाची माहिती. नमस्कार, मी राजेश सावंत, प्रहार न्यूजलाईनमध्ये आपलं स्वागत करतो. जगात श्रीमंत असलेली America कर्जाच्या खाईत आहे. अमेरिकेचं राष्ट्रीय कर्ज आता 37 ट्रिलियन डॉलरपेक्षाही वर पोहोचलंय. हे कर्ज अमेरिकेच्या वार्षिक अर्थव्यवस्थेच्या वाढी एवढं आहे. अमेरिकेनं यावर वेळीच तोडगा काढला नाही, आर्थिक सुधारणा केल्या नाहीत, तर हेच कर्ज 2055 पर्यंत अमेरिकेच्या GDPच्या 156% वाढेल, असं एका अहवालात म्हटलंय. याचा अर्थ अमेरिकेची अर्थव्यवस्था कर्जाच्या खाईत खोलवर उतरत चालली आहे. प्रत्येक वर्षी अमेरिकेला कर्जावरील व्याज म्हणून तब्बल 1 ट्रिलियन डॉलर्स खर्च करावे लागत आहेत. त्यामुळे सामाजिक सुरक्षा, मेडिकेअर आणि राष्ट्रीय संरक्षण यासारख्या महत्त्वाच्या क्षेत्रासाठी निधी कमी पडत आहे. तसंच याचा परिणाम लाखो अमेरिकन नागरिकांवर होत आहे. या कर्जामुळे खाजगी गुंतवणूक कमी होऊ शकते, उधार घेण्याचा खर्च वाढेल आणि परिणामी आर्थिक विकास मंदावेल. CBOच्या अंदाजानुसार पुढील दशकात GDPमध्ये 340 अब्ज डॉलर्सची घट होऊ शकते, ज्यामुळे 1.2 दशलक्ष नोकऱ्या धोक्यात येऊ शकतात. परिणामी बेरोजगारी वाढू शकते. अमेरिकेच्या कर्जाचा परिणाम केवळ तिथल्या अर्थव्यवस्थेपुरता मर्यादित नाही. जर गुंतवणूकदारांचा अमेरिकेच्या आर्थिक व्यवस्थापनावरचा विश्वास डळमळला तर व्याजदरात मोठी वाढ किंवा डॉलरच्या मूल्यात घसरण होऊ शकते. याचा थेट परिणाम जागतिक व्यवस्थेवर होईल, ज्यामध्ये भारतासारख्या देशाचाही समावेश आहे. अमेरिकेची अर्थव्यवस्था सध्या 1.4 ते 1.6% वाढते, मात्र हा वेग तुलनेनं खूपच कमी आहे. त्यामुळे बेरोजगारी आणि महागाई वाढते. जर अमेरिकेनं कर्जावर नियंत्रण ठेवले नाही तर येत्या काही वर्षात याचे गंभीर परिणाम भोगावे लागतील, असा इशारा उद्योगपती एलन मस्क यांनी दिला आहे. भारतानेही आपली गुंतवणूक सुरक्षित ठेवण्यासाठी जागतिक बाजारपेठेतील बदलांवर लक्ष ठेवणं गरजेचं ठरणार आहे. अमेरिकेच्या कर्जबाजारीपणाचा परिणाम भारताच्या निर्यात आणि व्यापारावर होऊ शकतो. आता प्रश्न असा आहे, तो कर्जाच्या संकटातून America बाहेर पडेल की आणखी खोलात जाईल? हा आणि याचं उत्तर येणारा काळच देईल. तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.